आझाद हिंद मंडळ बुधवारा Amravati यंदा शहाण्णव्या वर्षात पदार्पण करीत असताना मंडळाच्या परंपरेनुसार भव्य दिव्य गणेशोत्सव साजरा करणार आहे. मंडळाचा गणेशोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक प्राप्त आहे. मंडळाने यापूर्वी अनेक भव्य देखावे सादर केले आहे. त्यामध्ये लाल किल्ला, ताजमहाल, अक्षरधाम मंदिर, कोणार्क सूर्य मंदिर, स्वामी विवेकानंद स्मारक कन्याकुमारी, अजिंठा वेरूळ लेणी, विदर्भातील प्रसिद्ध लासूर मंदिर, पद्मनाभ मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर, पंढरपूर विठ्ठल मंदिर, पंढरपूर वारी देखावा, बारा ज्योतिर्लिंग आदी योगींचा देखावा यासोबतच अनेक सामाजिक तसेच आध्यात्मिक विषयावर देखावे साकारले आहे. तसेच मंडळाच्या गणेशोत्सवामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, समाज प्रबोधनचे कार्यक्रममध्ये नाटक, मराठी हिंदी कवी संमेलन, व्याख्याने तसेच देशातील ज्वलंत विषयावर नागरिक वादविवाद असे भरगच्च कार्यक्रम संपन्न झाले आहे. या वर्षी देखील गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्याचे ठरले आहे. यावर्षी भगवान श्रीकृष्ण लीला देखावा तसेच भगवान श्रीकृष्णांनी करंगडीवर उचललेला गोवर्धन पर्वत विशेष आकर्षण राहणार आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कलाकार शिवा प्रजापती व त्यांचे सहकारी मागील दोन महिन्यापासून देखावा तयार करण्याचे काम करीत आहे. तसेच अकोल्याचे गुलाब डेकोरेशन यांची आकर्षक विद्युत रोषणाई राहणार आहे. श्रींची मूर्ती प्रसिद्ध मूर्तिकार गजानन सोनसळे यांनी तयार केली आहे. तसेच उत्सवाकरिता कोनलाडे मंडप contractor, Gupta decoration, Chaudhari decoration, Shubham Thakur यांची साऊंड सर्व्हिस यांच्या सर्वांच्या सहकार्याने यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. श्रींच्या स्थापनेची भव्य शोभायात्रा एकोणवीस सप्टेंबरला दुपारी तीन वाजता मंडळातून निघणार असून शहरातील मुख्य बाजारपेठेतून परिक्रमा करून परत मंडळात येईल. तसेच मंडळाच्या शंभर स्वयंसेवकांचे लेझिम पथक, शंभर मुलींचे टिपरी नृत्य, मंडळाचा शंभर महिलांचे पाऊली भजन हे शोभायात्रेचे विशेष आकर्षण राहणार आहे. शोभायात्रेत विविध ढोल पथक, दिंडी यासोबतच मंडळाच्या युवा कार्यकर्त्यांचे लेझिम पथक राहील. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला श्रींच्या समोरील साकारण्यात आलेल्या श्रीकृष्ण लीला देखाव्याचे उद्घाटन सायंकाळी सात वाजता होईल. तसेच त्याच दिवशी रात्री आठ वाजता इस्कॉन मंदिर राठीनगर संस्थान यांच्या वतीने महाआरती होईल. तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला श्रीकृष्ण भजन संध्या राधारमण ग्रुप सादर करतील. चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला सायंकाळी पाच वाजता आरोग्य तपासणी शिबिर डॉक्टर परीक्षित ठाकरे व त्यांची टीम करतील.
तसेच सायंकाळी सात वाजता स्वरबहार भक्तिगीत व भावगीत याची सुरेल मैफिल प्रसिद्ध गायक गजानन केतकर व वनिता केतकर आणि संच सादर करतील. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला सायंकाळी पाच वाजता आरोग्य व रक्त तपासणी शिबिर माधवबाग साईनगर येथील डॉक्टर मोरे व त्यांची टीम करतील. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला सायंकाळी सात वाजता भारतातील सुप्रसिद्ध भजन सम्राट अनुप जलोटा यांच्या भजन संध्येचा कार्यक्रम श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन Amravati या ठिकाणी होईल. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला सायंकाळी सहा वाजता सत्यनारायण पूजा, तीर्थप्रसाद व पान सुपारीचा कार्यक्रम होईल व रात्री श्रींच्या पूजेच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात येईल, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आली आहे.
आझाद हिंद मंडळ हे स्वातंत्र्यपूर्व काळातलं मंडळ आहे. शहाण्णव वर्ष सुरू आहे आणि यावर्षीच्या गणेश उत्सवाचे अध्यक्ष आमचे विजयभाऊ भुतडा, उपाध्यक्ष ज्या माणसाने कोरोनाच्या काळामध्ये एक डॉक्टर असा आहे ज्यांनी निस्वार्थ भावनेनं सेवा केली, ते डॉक्टर रविभूषण. आणि जुन्या Amravati मधलं वैशिष्ट्य म्हणजे रुक्मिणी मातेचं स्थान आपल्या जिल्ह्यात आहे आणि साक्षात भगवान श्रीकृष्ण माता खिडकी या परिसरामध्ये जे मंदिर आहे महानुभाव समाजाचं, ते पूर्ण देशात प्रसिद्ध आहे. आणि त्या मन संस्थांचे अध्यक्ष आणि स्वागताध्यक्ष यावर्षीचे आझाद हिंद मंडळाच्या गणेश उत्सवाचे सुभाषदादा पावडे, डॉक्टर अब्रार जो अतिशय कमी पैसे घेऊन सेवाभावी वृत्तीनं सगळ्याच लोकांची सेवा करतो. म्हणजे डॉक्टर या डॉक्टरकडे, अब्रार डॉक्टर साहेबांकडं खऱ्या अर्थानं हिंदू पेशंट जास्त जातात. डेंटिस्ट म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर अब्रार साहेब हे मंडळाचे गणेश उत्सवाचे उपाध्यक्ष आहेत आणि प्रसिद्ध वकील जो सेवाभावी वृत्ती पण ज्या माणसाची आहे. आम्ही यावेळेला तुम्ही सगळे चेहरे बघाल तर नुसतंच व्यवसायाची एकमेव भूमिका नसताना सगळ्यांना लागू आहे व्यवसाय, परंतु व्यवसायात असताना सुद्धा सेवाभावी वृत्ती ज्याच्यामध्ये आहे, लोकांच्या उपयोगीपणाची भावना ज्याच्यामध्ये आहे, असे लोक आम्ही खऱ्या अर्थानं निवडले. आणि भाऊ पवार आणि मंडळाचे उपाध्यक्ष माजी खासदार आमचे मार्गदर्शक आदरणीय अनंतरावजी गुढे साहेब, मंडळाचेच कोषाध्यक्ष आमचे वडील बंधू आदरणीय दिलीपभाऊ दाभाडे, आमचे मार्गदर्शक किशोरभाऊ फुले, डॉक्टर किशोरभाऊ फुले, तुम्ही सगळेजण परिचितच आहे भाऊशी, मंडळाचे सचिव पप्पूदादा कलोती, मंडळाचे सहसचिव ज्ञानेश्वर हिवसे आणि मंडळाचा कार्यकर्ता अभिजित वडनेरे. महाराष्ट्राची झाकी दाखवल्या जाते, त्या दिल्ली परेडमध्ये महाराष्ट्राच्या झाकीचा पहिला नंबर आला आणि ती झाकी तयार करणारा शिवा प्रजापती.
मंडळाचे कार्याध्यक्ष विलासभाऊ इंगोले यांनी विस्तृत माहिती दिलेलीच आहे. त्यांनी म्हटलं म्हणून फक्त मी तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो. मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, हे जे सगळं या ठिकाणी दिसते आहे हे याच्यामध्ये प्रमुख आधारस्तंभ विलास इंगोले माजी महापौर हेच आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकारिणी, मी वेळेचं महत्त्व लक्षात घेता पुन्हा नावं घेऊन वेळ घेत नाही. आझाद हिंद मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आमची गणेशोत्सवाची सगळी तरुण कार्यकारिणी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, विलासभाऊ इंगोले आणि किशोर फुले यांनी जे उद्बोधन या ठिकाणी केलं ते रिपीट होणार नाही याची काळजी मी या ठिकाणी घेईन.
आझाद हिंद मंडळाचे सर्व पदाधिकारी, विलासभाऊ आमचे मित्र, मोठे बंधू आणि माझ्यासोबत काम करणारी शहरातली प्रसिद्ध व्यक्तिमत्व जवळजवळ सगळेच प्रसिद्ध आहे. मी प सगळ्या पत्रकार बंधूंना आवर्जून अनुरोध करेल यावेळेस की आपल्या पेपरच्या माध्यमातून, प्रसिद्धीच्या माध्यमातून अमरावतीकरांना, जनतेला या कृष्णलीलाचा, अनुप जलोटा यांच्या संगीत संध्याचा खूप जास्त फायदा करून घ्यावा अशी माझी विनंती करतो.
नमस्कार। आज़ाद हिंद गणेशोत्सव मंडल, जिसका इतना पुराना इतिहास है, जो पंचानवे साल पूरा कर रहा है, आप सबसे आग्रह है Amravati वासियों से एक बार यहाँ पे मंडप का दर्शन ज़रूर करने आए, अपना इतिहास।
किरण सिंग खूप मंडळातच आहे, त्या अभिजितला सांगतो.
यहाँ इकट्ठे हुए। यहाँ पे जो मंडल के कार्यकर्ता है इनकी खूबसूरती बताऊंगा कि पर्दे के पीछे से जो हीरो है वो तो ये सब लोग है। जितना मैसेज है, गोवर्धन पर्वत उठाते हुए कृष्ण भगवान है।
उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू आणि सर्व उपस्थित, हा अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि भगवान श्रीकृष्णाचा सारा देशामध्ये भगवान श्रीकृष्णाला मानणारे आहेत. परदेशात सुद्धा इस्कॉनच्या माध्यमातून एवढं प्रस्थ झालेलं आहे. परवा एक याच्यावर आले दहा हजार लोक तिथे गीतेचं पारायण करतायत, त्या मोबाईलवर पाहायला मिळालं परदेशामध्ये. आणि असा हा कार्यक्रम आणि तुमचं मंडळ कौतुकास्पद आहे. आम्ही जो पहिल्यांदा पाहतो, तुम्ही जेव्हा शिकायला आलो, आम्ही खेड्यातून आलो, प्रत्येक मंडळात वाद आहे, वाद, तिथे सर्वच पक्षाचे लोक एकत्र आहेत.
आणि सर्वच पक्षाचे उभे राहिले म्हणजे एकत्र निवडून येतात.
आझाद हिंद मंडळाच्या वतीने मागील शहाण्णव वर्षापासून गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. लोकमान्य टिळकांच्या अभिप्रेत असा हा गणेशोत्सव सामाजिक सांस्कृतिक कार्याला अग्रेसर असा गणेशोत्सव असतो. शहाण्णव वर्षापासूनची परंपरा मंडळ आजही जोपासत आहेत. मंडळाचे अध्यक्ष आदरणीय पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे सर्व कार्यकर्ते, कार्याध्यक्ष विलास इंगोले, अनंतराव गुडे, सचिव दिलीप कलोती, कोषाध्यक्ष दिलीप दाभाडे व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठमोठ्या झाकी अमरावतीकरांच्यासाठी दर्शनासाठी साकारल्या जातात. यावर्षी भगवान श्रीकृष्ण लीलेचा भव्य दिव्य देखावा, त्याचप्रमाणे गोवर्धन पर्वत जो करंगळीवर भगवान त्यांनी उचलला होता व इंद्रदेवताच्या प्रकोपाचं रक्षण केलं होतं, तो देखावा साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा उद्घाटन सोहळा वीस तारखेला होईल. असं या सर्व झाकीचं सर्व अमरावतीकरांनी दर्शन घ्यावं असं मी मंडळाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
अशोकभाई जोशी, Vidarbha news, Amravati.